पहिला सामना आपण पाहतोय, पहिली लढत पाहतोय. क्वार्टर फायनल सामना अतिशय महत्वाचा असेल. विक्रांत भुवड चढाई करत येतोय. आज मात्र सागर kondmala संघ नौका खेळाडू घेऊन उतरलेला पहिला. दरम्यान विक्रांत भुवड चढाई करता. विक्रांत अतिशय अप्रतिम खेळ जो नेहमीच दर्शवतो. दरम्यान रनिंग हंटचा दावा केला जातोय आणि इथं मात्र एक गुणाची कमाई केली गेली. आता जर सागरकडून 3 नंबर जर्सी, आता 3 नंबर जर्सी म्हटलं तर सौरभ घाणेकर चढाई करता. सागर संघाचा तितकाच मजबूत. इथं मात्र पुन्हा एकदा उंच खेळाडू शैलेश शेडगे चढाई करता येतोय. आपले बहारदार खेळणं नेहमीच प्रभावित होऊन येतो, प्रभावित करतो. यावेळी पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता निश्चितच एक संयम आपल्या बाजूला असताना पाहिलं आपण. दरम्यान शैलेश शेडगे चढाई करता. टाइम काउंट होतात आपल्या दिशेनं वळण्याचे प्रयत्न. इथं मात्र रिकाम्या तर परतावं लागणार आणि दुसऱ्या बाजूला तितकाच मात्र निहार विचारे चढाई करता येतात. निहार विचारे म्हटलं तर मल्लखांबमध्ये आपली नेहमीच अखंड महाराष्ट्रामध्ये छाप पाडणारा हा खेळाडू आहे. आता मल्लखांब पट्टू म्हणून याच्या नावाचा शिक्कामोर्तब केला तर तोच आज सागर संघाच्या माध्यमातून खेळताना पाहिला. पण 3 नंबर जर्सी आणि निहार विचारे चढाई करता. इथं मात्र पुन्हा एकदा चढाई करता येतोय शैलेश शेडगे. खोलवर जाऊन थोडीशी गिरकी येतोय, बोनस लाईनवर जातोय. निश्चित पिंटे शेट हुमणे चढाई त्या कोपराक्षाच्या भूमिकेत पाहिला पण दरम्यान एक संयमाची धार इथं पण थम्सअप मिळतोय. शैलेशच्या माध्यमातून गुणाची कमाई केली येते आणि यावेळी गुणाची कमाई करत असताना दो अडायचा वजन निहारच्या काळापर्यंत पोहोचते. अडीच अडीचे दोन आपल्या काळापर्यंत पोहोचते. बॅक किक करण्याचा प्रयत्न होता. पांढऱ्या मात्र कोपराक्षाच्या भूमिकेत यावेळी किती गुणाची कमाई, एक नव्हे तर 2 गुणाची कमाई केली येते, 3 गुणांची कमाई केली येते. सुपर रेड इथं मात्र सुपर रेडचा दरवाजा केला गेलाय. तर सुपर रेडचं माध्यम दाखवलं गेलाय निहार विचाराच्या माध्यमातून. दरम्यान नीचे शैलेश शेडगे एक मातब्दार खेळाडू आहे, युवा खेळाडू आहे, एक एक होत करतो नाही पडतो म्हणून याच शैलेश शेडगेला पहिला तर पुन्हा कमबॅक करण्याचा प्रयत्न आहे. एक युवा खेळाडूचा भरणा एक तर मात्र शैलेश शेडगे थोडस आक्रमक करताना पाहिला पण मात्र पाहूया पांढऱ्या आणि विक्रांत यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा खंडेला संघ पाहतो. आज मात्र थोडस संयम बाळगतोय साहिल भोर. दरम्यान सातत्यपूर्ण कामगिरी करता. इथे मात्र सातत्यपूर्ण कामगिरी बजावणार. इथे मात्र पुन्हा एकदा कमबॅक करण्याचा प्रयत्न होतो का? यावेळी खोल करण्याचा प्रयत्न, डबल अँकल होल्डचा माध्यम वापरतोय.
ट्रिपल गुणांची कमाई. 1 2 3 ट्रिपल गुण. पाहूया काय होणार काय बिघडणार. पंच महोदयाची खूण काय तर 5 पॉइंट. आता सुपर रेड 5 गुणांची कमाई. हे 5 गुण म्हटलं तर अतिशय महत्वाचे 5 गुण असेल बोर्डच्या माध्यमातून. याच निहारनं 3 गुण टिपले होते. आपल्या बहादर खेळणं प्रभाव मिळवता इथं मात्र पुन्हा तीच कामगिरी एकदम दार कामगिरी दाखवून दिली यावेळी शैलेश येडगेच्या माध्यमातून.
त्याला उडव, त्याच्या उडव, त्याच्या उडव.
बॅक किक करण्याचा प्रयत्न होता, इथं बॅक किकचं माध्यम वापरलं होतं निहारच्या माध्यमातून. दरम्यान कोणत्या प्रकारचा गुण संपादन करता होता. इथं मात्र पुन्हा एकदा विक्रांत भुवड चालाय करता येतोय. बॅक किक करण्याचा प्रयत्न यावेळी पुन्हा तीच कामगिरी करण्याकरता सज्ज होतं का? एकदमदार कामगिरीसाठी पुन्हा एकदा विक्रांतला मात्र गुणांची कामे करता येणं शक्य होत आहे. एक गुण आपल्या खात्यात जोडतोय. सुयोग असेल, पांढरे असेल, दुसऱ्या बाजूला साहिल विक्रांतची जोडी असेल आणि या संपूर्ण मॅच पाहण्याकरता भोवड आणि संपूर्ण या ठिकाणी मैदान हजर असेल. ज्यात आपण प्रतीक शेळकेला पाहतोय, एक क्रिकेटमधल्या अलविदा खऱ्या अर्थानं सुयोग भोवडचा पाठराख्या म्हणून निश्चित आपण प्रतीक शेळकेचं नाव घेतलं होतं. दरम्यान दुसऱ्या बाजूला एक अप्रतिम खेळ दाखवला गेला. विजय झोरे असेल, सायर पठाणकर असेल, ही सर्वच मंडळी आज मात्र आपण भोवडीच्या पाठीमागं पाहतोय. दरम्यान शैलेश येडगे एक अतिशय उमदा चढाईपटू आहे, एक नवचित्र निर्माण करतो, आपले बहादर खेळीनं प्रेक्षकांची वाहवा मिळवतो. तोच हा चढाईपटू, कारण मागील चढाईपटूला तर ज्यानं एका चढाईमध्ये 5 गुणांची कामगिरी केली होती तोच शैलेश येडगे यावेळी मात्र एका मैदानावर वळला. इथे मात्र पुन्हा कमबॅक करण्याचा प्रयत्न निहार विचारे बॅक किक करण्याचा प्रयत्न होता, ज्याचे पांढरा
विक्रांत पकडले ना, विक्रांत पकड झाली.
विक्रांतचं काम मात्र तमाम केलं गेलं आहे. विक्रांतला मात्र पकडण्याचं धाडस केलं गेलं. यानंतर दोन सामना
माझा इथे लावतो मॅच. दुर्गा माता नाही हे लावलं विघ्नहर्ता.
दुसऱ्या क्वार्टर फायनलचा सामना होईल विघ्नहर्ता kondmala आणि दुर्गामाता kondmala. आपल्याकरता दुसरा पहिला पुकार विघ्नहर्ता kondmala पण संघाच्या
हलगे मी वार्ता कोच घेतला आणि झोरांच्या चालीत राहतो बोलायला.
शैलेश शेडगेने एका चढाईमध्ये 5 गुण टिपले होते. आज मात्र खराब कॅच, इथं मात्र मोठा आलेला निर्माण होतोय आणि 2 मोहरे मात्र गार होताना पहिला पण मैदानाच्या बाहेर जाताना पाहिले. एका बाजूला विक्रांत, दुसऱ्या बाजूला नितीन उर्फ पांढऱ्या भुवड. हे 2 मोहरे मात्र मैदानाच्या बाहेर असताना पुन्हा एकदा सारी बदारी येऊन ठेवली आहे ती शैलेश येडगेच्या खात्यावर. शैलेश येडगे एक अप्रतिम खेळ करताना पाहूया. इथं मात्र पहिलं सत्र समाप्तीच्या बाजून जातंय. थम्सअप दिला जातोय. थम्सअपच्या माध्यमातून एक गोल.
हा, तीच प्रचिती होत जाते.
दुसऱ्या क्वार्टर फायनलच्या सामन्याकरता दोन्ही संघांना दुसरा पुकार दुर्गा माता kondmala, विघ्नहर्ता kondmala.
काहीच नाही.
दोन्ही संघांना दुसरा पुकार विघ्नहर्ता kondmala, दुर्गा माता kondmala. दरम्यान पुन्हा एकदा दुसऱ्या सत्रामध्ये कमबॅक करायचा, हल्लाबोल करायचा, हल्ला चढवायचा आहे. इथं मात्र पैशांची खैर्यात आपल्या मागे घेऊन घ्यायचं आहे ते शैलेश येडगे आणि तीच कमतरता निश्चित मिळणार. इथं मात्र 2 गुणांचे काम आहे. आज मात्र विजयशेठ झोरेंचा किस्सा थोडासा थंडावलेला पाहतोय आपण, तर नेहमीच आपला किस्सा गरम करताना पाहिलं, आज पण थोडासा थंड वाटतंय. यावेळी निहार विचारे चढाई करत होता, रेखा फॅतर पर जाणार. निहार मात्र गुणाची संख्या कमवता येत नाहीये. आणि यावेळी पुन्हा एकदा जो नेहमीचा प्रतिस्पर्ध्यावर विक्रम प्रस्थापित करतो तो विक्रांत भुवड चढाई करता 2-1-2 अशा माध्यमातून चढाई करता येतो. यावेळी मात्र चढाई करणार असताना सज्ज समोरच्या बाजूनं चढाई करण्याचा प्रयत्न होता, लेफ्ट हँडच्या बाजूनं चढाई करण्याचा प्रयत्न होता. यावेळी निश्चित रेखा फॅतर जावं लागणार. आपल्या चढाईचा वेळ संपल्यात आपला विचार होतोय. जवळपास 24 सेकंदाचा वेळ घेतला आपल्या चढाईमधला आणि रेखा मॅटर परतणार. दो अडीचा बंदर बांधला, धोक्याच्या खंडा आता कानापर्यंत पोहोचले. निहार विचार गुणाचे कामे इथं कमाई करायचे, कारण एका बाजूला कोपऱ्याची भूमिका सुयोगच्या माध्यमातून पाहतोय, दुसऱ्या बाजूला तीच भूमिका स्वीकारणार पांढऱ्या. यावेळी बॅक किक करण्याचा प्रयत्न होता, जवळपास खोलवर जाण्याचा प्रयत्न आहे, खोलवर जाऊन गुणाचे कामे करायचे. इथं मात्र काय करणार काय बिघडणार, पुन्हा एकदा बॅक किक करत आहे आणि याच बॅक किकचा फायदा गुणांसाठी होतोय. विक्रांतला मात्र मध्ये बाहेर जावं लागतंय. 5 मिनिटांपेक्षा कमी खेळ शिल्लक आहे आणि या दरम्यान 7 गुण सागर आणि 15 गुण भुवडवाडी.
दरम्यान सौरभ चढाई करतोय, सौरभ भाडेकर चढाई करतोय. सौरभ म्हटलं तर एक आक्रमक खेळाडू आहे, एक उत्कृष्ट चढाईपटू म्हणून सौरभकडे पाहिला तर एक चाकल चालुक्य असणारा चढाईपटू म्हणून याच सौरभ घाणेकरकडे पाहिला गेलं तर बॅकिंग करण्याचा प्रयत्न होता, आक्रमण करण्याचा प्रयत्न होता. इथे मात्र थोडशा संयमी आणि शांतता, थोडासा आराम आपण साहिलच्या माध्यमातून पाहिलं की साहिलला आज मात्र चढाई कोणत्याही प्रकार करता येत नाहीये, कारण सारे चढाईची भुजा आपण खासारी धुरा खांद्यावर स्वीकारले.
मग तशीच जाणार. मॅच जाऊ दे पुढची. दोन एका मध्ये गेली.
दरम्यान पुन्हा एकदा निहार एका एक खंड लढवण्याचा प्रयत्न होता, इकडे बाजी प्रभूप्रमाणे लढण्याचा प्रयत्न. इथं बघा निहारची खेळी संपुष्टात आणि ही संपुष्टात ऍडव्हान्स टेकल करण्याचा कामगिरी कोण करणार तर इथं मात्र साहिल भुवडची शाबासकी मिळवतोय, कारण साहिल भुवडच्या माध्यमातून ही ऍडव्हान्स टेकलची भूमिका केली होती. इथं मात्र पुन्हा एकदा कमबॅक करण्याचा प्रयत्न आहे. निश्चित आज आपला प्रभूच मिळवलाय. शैलेश येडगे एक उमदा चढाईपटू आहे, एक चांगला खेळणारा खेळाडू आहे, एक नवचेतन निर्माण करतो, प्रतिस्पर्ध्याला कोणत्याही क्षणी जो अडचण आण्याचं काम करतो तोच हा सीओ यावेळी शैलेश आपल्या MT रेडचा नजर दाखवतोय. 3 मिनिटाचा खेळ शिल्लक आहे. दरम्यान सौरभ चढाई करत होता, MT रेडचा नजरा करतोय आणि आज मात्र निश्चित चांगल्या फॉर्मात असणारा शैलेश येडगे मात्र तिसरे रेडवर चढाई करतोय. आज मात्र एक महत्वाची धुवा सांभाळले चढाईपटू आता ते शैलेश येडगेनं अप्रतिम खेळ केला. इथं मात्र रनिंग हँडटच करायचं आहे, लांब पायींच्या साह्यानं मात्र गुणांचे कामे करायचे. रनिंग हँडटचच्या माध्यमातून पुन्हा गुण मी प्राप्त करतोय शैलेश येडगे. इथे मात्र गुणांची साधत पुन्हा कामगिरी करताना पाहिलं आणि यावेळी मात्र पुन्हा एकदा सौरभ चढाई करत येतोय. एका एक खंड लढवायची या सौरभला मात्र सुरेख ॲडव्हान्स टेकल केलं गेलं. इथं मात्र अथर्व भुवड बंटी आपला दबाव निर्माण करतोय आणि याच बंटीच्या माध्यमातून गुणांची संख्येत भर पडते. आज मात्र शैलेश थांबत नाहीये, कारण निश्चितच एक आगळा वेगळं रूप धारण करतोय आणि यावेळी बॅक किक करण्याचा प्रयत्न होता. <laughs> हीच मात्र ही मैदानावरती लढत पाहिजे आपण. इथं मात्र <laughs> 1 + 2 3 पॉईंट. आता तर 3 गुणांची कामगिरी, ऑल आउट झाला सागर kondmala संघ. तिसरा आणि अंतिम पुकार, विघ्नहर्ता kondmala, Durga Mata kondmala. 8 नंबरचा खेळाडू पुन्हा चढाई करता येतो, पाहूया. शैलेश शेडगे आज मात्र इकडे सज्ज असताना पाहतो आपण. आपल्या चढाईमधला पूर्ण वेळ घेणार नाही तर रिकाम्या हाताने आपण दिशेने वळणार. शैलेशला मला वाटतं आज चढाईचा चांगला डोस मिळालेला पाहतोय आपण, कारण या संपूर्ण सामन्यामध्ये एकटे शैलेशनं बहुतेक चढाई केले आहेत. आज मात्र साईला सुद्धा चान्स दिला जात नाहीये, तर सुयोगला सुद्धा संधी दिली जात नाहीये. एकाकी खिंड लढवली गेली आहे. अप्रतिम खेळाचं दर्शन घडवलं गेलं आहे शैलेश शेडगेच्या माध्यमातून. आणि.